तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो बघा, मुलगा ऐकत नाही किंवा बघा मुलगा चिडचिड करतो, समज नाही किंवा ऐकतच नाही, काय करावं. आणि बऱ्याचशा गोष्टी किंवा बऱ्याच आईंना असं वाटतं की आता काय करू, काय ठेवू, बऱ्याचशा सेवा झाल्या तरीसुद्धा काम होत नाही. तर अशा छोट्याशा मी तुम्हाला सेवा सांगणार आहे आणि ह्या सेवा करायला काही एक कालावधी जास्त लागत नाही, म्हणून नक्कीच करून बघा. तुम्हाला बदल वाटतो का ते नक्कीच जाणून घ्या. जर बदल वाटत असेल तर कायम स्वरूप स्वरूपी सुद्धा तुम्ही करू शकतात. तर काही दिवस करून बघा, सातत्याने करा, मनापासून करा आणि तुम्हाला सांगेल कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करत असताना ही मनापासून विश्वासाने आपल्याला करायची आहे. स्वामींवर विश्वास ठेवून निशंक होऊन आपल्याला ही सेवा करायची असते. म्हणून अगदी सोप्या आणि साध्या सेवा आहेत त्या तुम्हाला निश्चितच सांगेल, करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. तर पहिलं तुम्हाला सांगेल बघा, नामखोड असा उपाय आहे, एकदम भारी आणि अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, हा नक्कीच करा. बघा, एक लहान तुम्हाला कागद घ्यायचा आहे. कागद म्हणजे असा कोरा कागद घेतला आपण, वहीचा घेतला तरी सुद्धा चालेल. आणि त्यावरती आपल्याला आपल्या मुलाचं नाव लिहायचं आहे. तुमच्या मुलाचं नाव जे असेल ते तुम्ही लिहा त्यावरती आणि त्याखाली तुम्हाला अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ठीक आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र अकरा वेळा तुम्हाला लिहायचा आहे. नाव लिहायचं वरती, खाली हा मंत्र लिहायचा आहे, अकरा वेळा लिहायचा आहे. हा मंत्र लिहत असताना तुम्हाला सांगेल, हा मंत्र अकरा वेळा तुम्हाला लिहायचा आहे आणि हा कागद जो हा महाराजांच्या पायांजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. जिथे पाय असेल पायाजवळ तुम्हाला हा कागद ठेवायचा आहे. तर आपल्याला हा कागद ठेवलेला असतो, या कागदावरती तुम्हाला दररोज एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि पान ठेवल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, स्वामी माझ्या लेकराला योग्य मार्ग दाखवा, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. हा जो उपाय सांगितला हा तुम्हाला अकरा दिवस करायचा आहे. अगदी खूप प्रभावी आणि खूप खूप प्रभावी मानला जाणारा असा हा उपाय आहे. मनापासून करा आणि ते तुळशीचं पान दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी दुसरं ताजं तुळशीचं पान तुम्हाला त्या कागदावरती ठेवायचं आहे. या पद्धतीने करा. अकरा दिवसापर्यंत तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच तुम्हाला फलप्राप्तीही मिळेल, बदल तुम्हाला वाटेल, थोडा का असेना बदल बघा, नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. नक्कीच ही सेवा करून बघा. आता पुढचा छोटासा उपाय मी तुम्हाला सांगेल, तो म्हणजे कसा बघा, guruvar असतो आपला, बरोबर. गुरुवारचा आपण संकल्प करून हा उपाय करायचा आहे आणि उपाय करत असताना तुम्हाला सांगेल, प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या नावाने आपल्याला थोडं काहीतरी चांगलं काम करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी असा संकल्प करा की मी गुरुवारी जे काही काम करणार आहे ते स्वामींना अर्पण करणार आहे किंवा त्यांच्या चरणी मी हे काम अर्पण करणार आहे, स्वामींच्या नावाने हे काम मी अर्पण करणार आहे. भले तुम्ही कुठलंही चांगलं करा काम, कोणतंही चांगलं करा, ते माझ्या खात्याला नाही तर महाराजांच्या चरणी मी वाहणार आहे, असा संकल्प तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. आणि तुम्हाला बघा उदाहरणार्थ सांगेल, पक्ष्यांना दाणे द्यायचे आहेत, छोटे छोटे जे कामं आहेत ते, गायीसाठी गवत जे असतं ते तुम्ही दान करू शकतात, गरिबांना अन्नदान करू शकतात. या पद्धतीने तुम्ही कुठलंही काम करा, हे मात्र स्वामींना तुम्हाला अर्पण करायचं आहे, स्वामींच्या नावाने तुम्हाला करायचं आहे. मी केलं म्हणून नाही तर स्वामींच्या नावाने अर्पण करायचं आहे. आणि मनातल्या मनात हे दान करत असताना तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या मुलाला प्रेम आणि समज येऊ द्या आणि त्यांना शांतता माझ्या घरामध्ये येऊ द्या. या पद्धतीने हे आपण म्हणून हे दान इथे करत आहे आणि स्वामींच्या नावाने मला दान करायचे असं तुम्ही म्हणायचं आहे. आणि हे दान दान पुण्य जे असतं ते तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचं आहे, हे लक्षात घ्या. दिव्याचा उपाय मी तुम्हाला सांगेल. स्वामींच्या फोटो, आता स्वामींचा फोटो तर प्रत्येक घरामध्ये असतो, हे आपल्याला सांगायची गरज नाही. स्वामी सेवेकरी म्हटलं की फोटो असतो आपला देवघरामध्ये, बरोबर. तर स्वामींच्या फोटो पुढे रोज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे तुम्हाला. तेला तेलाचा लावा, तुपाचा लावला तरी चालेल, पण बघा तेलाचा जो दिवा असतो त्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे आणि एक कापूर टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. दिवा प्रज्वलित करत असताना स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला तिथे आराधना करायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला सांगेल, माझ्या घरात ज्ञानाचं, प्रेमाचं आणि आदराचा प्रकाश पसरवा, या पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे. जेव्हा पण आपण दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपल्याला हे म्हणायचं आहे, माझ्या घरामध्ये ज्ञानाचं, प्रेमाचं आणि आदराचं प्रकाश पसरवा, हे आपल्याला वाक्य म्हणायचं आहे. आणि नंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हे आपण दररोजच्या दररोज हा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना या पद्धतीने आपल्याला मुखातून शब्द काढायचे आहेत, महाराजांना सांगायचं आहे, मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि महाराजांना आराधना करायची आहे. बघा ह्या तीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या, या तीनपैकी जी शक्य होईल ती तुम्ही रोजच्या जीवनामध्ये आला तरीसुद्धा चालेल. दिवासुद्धा रोज आपण लावत असतो तेलाचा, तेलाचा दिवा प्रज्वलित करत असताना हे तीन शब्द तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने म्हटल्यानंतर किंवा केल्यानंतर नक्कीच आपल्या घरामध्ये बदल बघायला तुम्हाला मिळेल. आणि एक तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा उपाय करत असताना परत सांगते, मनापासून करा, निशंक होऊन करा, निश्चित तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते. नक्कीच करून बघा, अगदी सोपे उपाय आहेत, एकतरी उपाय करून बघा, यापैकी नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.